नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, माझ्या हातामध्ये ना गावरान दोडका आहे. तर हे दोडके मी घेतलेले आहे. याची रेसिपी ना आज मी तुमच्या संग शेअर करणार आहे. तर एकदा जरी खाल्ली ना ही खावीशी वाटणारी आणि खूप छान लागणारी अशी रेसिपी आहे. तर दोडके ना चांगले कापून घेतले मी, म्हणजे खराब पाहून घेतलं. त्यानंतर आहे ना शिरा काढून घेतला आहे त्याच्यावर आणि आता किसून घेते. तर हा दोडका आहे ना आपण किसून ठेचा बनवणार आहे याचा. कोणी कोणी याला आहे ना चटणी पण म्हणतात, पण आमच्याकडे ना ठेचा म्हणतात याला. तर हा ठेचा आमच्याकडे कशा पद्धतीने केला जातो हे तुम्हाला ह्या व्हिडिओतून दाखवणार आहे. तर चला आता आहे ना हा दोडका आहे ना सर्व हे दोडके ना अशाच पद्धतीने आहे ना मी किसून घेणार आहे आणि मी चुलीवरच भाजी करणार आहे, त्यामुळे ना सर्व साहित्य मी इथंच आणून ठेवलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आहे ना दोडका आपण किसून घेतला आहे. यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही आणि पिळून पण घ्यायचं नाही आहे. तर तव्यावरतीच करते ना मी भाजी. तर लोखंडी तवा आहे, यावरती ना दोन पळ्या तेल टाकलं आहे. त्यानंतर जिरे टाक मो सॉरी मोहरी जिरे टाकले, जिरे मोहरीची फोडणी दिली चांगली. त्यानंतर आहे ना कढीपत्ता आणि चिमूटभर हिंग टाकला आहे. हिंग आणि कढीपत्ता चांगला तळून घेतला. त्यानंतर आहे ना खलबत्त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची ठेचलेली आहे. तर त्यामध्ये थोडीशी एक दोन लाल मिरची पण होती. तर तो मिरची आहे ना ही तुमच्या आवडीनुसार टाकायची आहे. तर आता चांगलं तळून घेऊ आपण मिरची आणि लसूण आणि ते. तर चांगलं तळून झाल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे. हळद पण आहे ना चांगली तळून घ्यायची आणि त्यानंतर आहे ना आपण किसलेला दोडका आहे ना तो टाकायचा. दोडक्याचं आहे ना पाणी वगैरे काढायचं नाही आहे, तसंच ठेवायचं आहे. तुम्हाला दिसतं त्यामध्ये पाणी आहे ते. तर याची ना एक चव वेगळीच लागते आहे. तर आता आहे ना हा परतून घेऊ आपण तव्यावरती. आणि कधीतरी ना त लोखंडी तव्यावरती भाजी केली ना चांगली लागते खायला. तर मी आज आहे ना त लोखंडी तव्यावरतीच भाजी बनवली आहे आणि जास्त अवघड काही नाही आहे. आता यामध्ये मीठ टाकलं आहे. मीठ टाकून आहे ना दोन तीन मिनटं परतून घेऊ. एकदम सोपी भाजी आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर ही भाजी केली ना नक्कीच एकच्या जागी दोन चपात्या खाशाल. तर अशा पद्धतीने ही भाजी टेस्टी लागते आणि मागून मागून खातील माझ्या पद्धतीने जर दोडक्याची भाजी केली तर. तर त्यानंतर आहे ना मोठी मोठी कापलेली ना कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीरीने मोठी मोठी टाकली ना दिसायला छान दिसते आणि चवीला पण छान दि लागते. तर बघा आता आपल्या दोडका आहे ना चांगला परतून झाला आहे, तरी पण आहे ना एक दोन मिनटं चांगला परतून घेऊ, म्हणजे आहे ना शिजल्या जाईल. तर बघा दोडक्याचा कलर पण बदलला आहे आणि दोडका शिजून पण गेला आहे आपला. तर तेल सुटलं आहे ना त्याला, त्यावर त्यामुळे आहे ना आपण समजून घ्यायचा का आपला दोडका आहे ना आता शिजला गेला आहे. तर अशा पद्धतीने आहे ना हे दोडक्याची ठेचा हा तयार होतो. तर बघा मस्त असं झाला आहे, पण लोखंडी तव्यावरती केला आहे ना त्यामुळं कलर थोडा बदलला आहे. तर लगेच काढून घ्यायचा. तर कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.